नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
वाशीम जिल्ह्यात युवा परिवर्तनाच्या माध्यमातून ग्रामीण भागात व्यावसायिक प्रशिक्षण राबवण्यात येत असून चळवळ गतिमान होत आहे. युवा परिवर्तन वाशिम मंगरुळपीर तालुक्याच्या माध्यमातून दिनांक 22/5/2024 रोजी शासकीय विश्रामगृह मंगरुळपीर येथे युवा मित्र संवाद सभा घेण्यात आली. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय सिंधू वासमवार तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय गजानन मोरे आणि अनुजा सोळंके, मिलिंद खडसे, सुमित पंडित, गायत्री आमले पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी वाशिम मंगरुळपीर भागातील कार्यरत व नवीन युवा मित्र उपस्थित होते. या आदरणीय सिंधू मॅडम यांनी युवा मित्र यांना मोलाचे मार्गदर्शन केले व संपूर्ण कार्यप्रणाली सांगितली. सकाळच्या पहिल्या सत्रात युवा मित्र परिवारासोबत सिंधू वासमवार मॅडम अनमोल संवाद साधला. या अभ्यासिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद खडसे व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अनुजा सोळंके यांनी केले. सर्वांशी संवाद व त्यांच्या समस्येचे निवारण, त्याच्या प्रतिक्रिया, अनुभव अनमोल संवाद करून रितसर पद्धतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Dhumakul Maharashtra News साठी मालेगाव तालुका प्रतिनिधी सूरज अवचार, मालेगाव.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.